लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता कलाने मोठा सापळा रचून नीच राहुलचा खरा चेहरा अद्वैतसमोर आणून नैनाच्या प्रेमाला न्याय मिळवून दिलेला असतो. तर चिडलेला अद्वैत भर रस्त्यावर राहुलचे थोबाड फोडतो. तर या सर्व प्रकरणामध्ये कलाला काजू आणि सोहमची चांगली साथ लाभलेली असते. हे सर्व प्रकरण आता अद्वैत आबांसमोर आणून राहुलच्या बुडावर लाथ मारून कायमचंच चांदेकरांच्या घरातून हकालपट्टी करणार असतो. तर आता कला कोणता सापळा रचून राहुलचा पर्दाफाश करणार असते हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये कलाने ज्याप्रमाणे सापळा रचलेला असतो अगदी तसंच काम काजू आणि सोहम करायला लागतात. तर तिकडे आता संगीताने दुसऱ्या एका मुलासोबत नैनाचं लग्न ठरवलेलं असतं. नैनाला ते लग्न करायचंच नसतं, ज्यासाठी ती संगीताकडे रिक्वेस्ट करते. तर संगीता नैनाला एका खोलीत बंद करते आणि तेथून निघून जाते. तर आता कलाच्या प्लॅनिंगनुसार काजू घरी आलेली असते. तर काजू आता मुद्दाम नैनाच्या खोलीचा दरवाजा उघडते आणि ती आता इकडचे तिकडचे विषय काढायला लागते. तर आता काजू राहुलचा विषय काढत नैनाला मोठा धक्का देते आणि तिथे काजू खूप मोठा बॉम्ब फोडत राहुलच्या लग्नाचा विषय काढते. तेव्हा नैनाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि नैना धक्क्यानेच काजूला म्हणायला लागते की काय, राहुलचं लग्न ठरलंय का? तेव्हा काजू म्हणायला लागते की हो, मला असंच बाहेरून समजलं आहे की चांदेकरांच्या घरात आबा चांदेकरांच्या दुसऱ्या नातवाचं लग्न होणार आहे. परंतु तिथे आता नैना काजूला म्हणते की त्या घरात अजून लग्नासाठी दोन मुलं बाकी आहेत, मग राहुलचंच लग्न होतंय हे कशावरून म्हणतेस तू? तेव्हा काजूसमोर खूप मोठा प्रश्न उभा होतो. तेव्हा काजू म्हणायला लागते की ते काय आपल्याला माहीत नाही. आणि काजू आता तेथे ठेणगी टाकून गेलेली असते. तर तिकडे आता सोहम राहुलवरती नजर ठेवून असतो. तर इकडे आता नैनाची घाबरगुंडी उडालेली असते आणि नैना आता हा स्वतःचा संशय दूर करण्यासाठी ती कसलाही विचार न करता राहुलला कॉल करते. तर आता काजू नैनावरती तर सोहम राहुलवरती नजर ठेवून असतात. तर नैनाने राहुलला जाब विचारण्यासाठी कॉल केलेला असतो व ती राहुलला म्हणते की तू खरोखरच लग्न करतो आहेस का? जर राहुल तू माझी फसवणूक करत असशील तर मी तुला सोडणार नाही, भर लग्नात येऊन तुझं लग्न मोडेन आणि चांदेकरांना सर्व काही सांगेन. तर तिथे राहुल नैनाची समजूत काढत म्हणायला लागतो की मी तुला का फसवेन? आमच्या घरामध्ये मॉमने माझ्या लग्नाचा विषय काढला होता, परंतु कसंबसं तो विषय मी टाळला आहे, कारण माझं खरं प्रेम तुझ्यावरती आहे. त्यावरती नैना राहुलला म्हणते की मला काही माहीत नाही, तू मला आत्ताच्या आत्ता भेट, नाहीतर आपल्या नात्याची भांडेफोड तुझ्या घरी येऊन करेन. तेव्हा राहुल खूपच घाबरलेला असतो आणि राहुल म्हणायला लागतो की आत्ता भेटणं शक्य नाही, परंतु काल आपण ज्या हॉटेलमध्ये भेटलो होतो उद्या तेथेच भेटूया. तर तेथे काजूने नैनाचं व सोहमने राहुलचं सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं. तर त्यानंतर सोहम लगेचच कलाकडे धाव घेतो. सोहम कलाला सांगायला लागतो की वहिनी, तुम्ही जशी प्लॅनिंग केली होती अगदी तसंच घडलं आहे. त्यावर कला म्हणते की नक्की काय झालं आहे, तुला काय माहिती मिळाली आहे का? तेव्हा सोहम सांगायला लागतो की हो कला वहिनी, राहुल आणि नैना एका हॉटेलमध्ये भेटणार आहेत आणि तो त्यांच्या भेटीची वेळसुद्धा सांगायला लागतो. इतक्यातच तिथे कलाला काजूचा फोन आलेला असतो आणि काजूसुद्धा तेच सांगायला लागते की राहुल व नैना उद्या भेटणार आहेत. तेव्हा कला म्हणते की शाब्बास, तुम्ही दोघांनी स्वतःचं काम पार पाडलं आहे. आता फक्त आपण एवढंच करायचं की तुम्ही दोघांनी त्यांच्यावरती नजर ठेवायची आणि मला लोकेशन पाठवायचं. मी ऐनवेळी अद्वैतला तिथे घेऊन दोघांना रंगेहात पकडवेन. तर दुसऱ्याच दिवशी आता त्यांच्या प्लॅनिंगला सुरुवात झालेली असते. कोणालाही काहीही न कळू देता सोहम, काजू, कला हे त्रिकूट एकत्र येत राहुल नैनाच्या प्रेम प्रकरणाचा छडा लावणार असतात. तर इकडून आता राहुल घराच्या बाहेर पडता क्षणी सोहम त्याच्या मागावरती जातो. तर इकडे काजू नैनाच्या मागावरती गेलेली असते. तर अद्वैत ऑफिसला जायला निघालेला असतो. त्यावेळी कला त्याला थांबवते आणि महत्त्वाचं बोलायचं असल्याचे सांगते. त्यावेळी अद्वैत तिच्यावरती चिडतो आणि कलाला म्हणतो की तुझं हे काय चाललं आहे, मला खूप महत्त्वाची कामं आहेत, तुझं ऐकत बसायला फालतू वेळ माझ्याकडे नाहीये. आणि तो चिडूनच तेथून जायला निघतो. इतक्यात कला त्याला म्हणते की आणि जर मी राहुल नैनाताईचं प्रेम प्रकरण प्रत्यक्षात तुला दाखवून राहुलचा खरा चेहरा तुझ्यासमोर आत्ताच आणला तर? त्यावरती अद्वैत म्हणतो की तू खूप वेळा माझ्या भावावरती खोटे आरोप केले, परंतु प्रत्यक्षात तू खोटारडी निघालीस. मला तुझ्यावरती अजिबात विश्वास नाही, त्यामुळे माझा वेळ वाया नको घालवू, निघ इथून. तेव्हा कला चिडते व अद्वैतचा परत रस्ता अडवत म्हणते की तुझा भाऊ माझ्या नैनाताईचीच नाही तर तुमचीसुद्धा फसवणूक करतोय. खूप विश्वास आहे ना, आज खरं रूप दिसेलच तुला त्याचं, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा अद्वैत म्हणतो ठीक आहे, मी काय करायचं आहे आता? तेव्हा कला सांगते की मेसेज करून तुला लोकेशन पाठवते, मग तू ये. तर इकडे राहुल व नैना त्याच हॉटेलमध्ये आलेले असतात जिथे ते सतत भेटत असतात. तर काजू आणि सोहम त्यांच्यावरती नजर ठेवून असतात. काजू लगेचच कलाला फोन करून बोलावते.
तर इकडे राहुल अजून आला नसल्याने नैना त्याला फोन करते. तेव्हा राहुल हॉटेलमध्ये येणार इतक्यातच अद्वैत त्याच हॉटेलमध्ये आलेला पाहून राहुलचे धाबे दणाणलेले असतात आणि तो लपण्यासाठी जागा शोधत असतो. तर अद्वैत कलाला भेटतो आणि तिच्याशी बोलायला लागलेला असतो. तर राहुलच्या सर्व प्रकरण लक्षात येतं की कला स्वतः अद्वैतला इथे घेऊन आली आहे, म्हणजे तिच्यापर्यंत ही माहिती पोहोचली असणार की नक्कीच मी आणि नैना भेटणार आहोत. तो स्वतःशीच म्हणतो की या नैनाला परत येईल, आता अद्वैतच्या समोर आलो तर तो मला सोडणार नाही आणि राहुल तेथून कल्टी मारतो. इतक्यातच नैनाने त्याला पाहिलेलं असतं. तेव्हा नैना राहुलचा पाठलाग करते. तेव्हा काजू लगेचच नैना हातातून निसटल्याचे फोन करून सांगते. तेव्हा कला घाबरते, कारण जर आता राहुल निसटला ना तर अद्वैत परत कधीच तिच्यावर विश्वास ठेवणार नाही. स्वतःची बाजू सिद्ध न केल्याने कलाला कायमचं चांदेकरांचं घर सोडावं लागणार असतं. तेव्हा कला अद्वैतला घेऊन जात राहुल नैनाला शोधायला लागते. तर तिकडे नैनाने अखेर राहुलला गाठलेलं असतं आणि ती त्याला फसवल्याबद्दल जाब विचारायला लागते. तेव्हा राहुल तिला टाळतो, कारण त्याला भीती असते की जर अद्वैतने त्याला पाहिलं तर तो त्याला घराच्या बाहेर हाकलू शकतो. तर इकडे कला वेड्यासारखी नैना राहुलला शोधायला लागलेली असते. तर तिकडे नैनाने रस्त्यावरच तमाशा मांडलेला असतो आणि राहुलला म्हणते की माझी फसवणूक करून तू असाच सुटू शकत नाही, धोकेबाज निघालास तू. तेव्हा राहुल नैनाला समजवण्याचा प्रयत्न करतो. आता राहुलच्या रागाचा पारा चढतो आणि तोही नैनाला म्हणायला लागतो की तुझ्यासारख्या 56 मुली मी रोज फिरवतो, म्हणजे आता मी त्यांच्यासोबत पण लग्न करायचं का? तेव्हा नैनाला मोठा धक्का बसतो. इतक्यातच तिथे अद्वैतला घेऊन कला वेळेवर पोहोचलेली असते. तर इकडे चिडलेला राहुल नैनाला भानच नसतं की ते दोघेही रस्त्यावरती तमाशा मांडत आहेत. तेव्हा नैना रडतच म्हणते की तुझ्यावर मी विश्वास ठेवला, मनापासून प्रेम केले, तुझ्यासोबत पळून गेले आणि घरच्यांच्या मनातून मी कायमचीच उतरले. हे सर्व मी तुझ्यावर विश्वास ठेवून केले आणि आता तू माझी फसवणूक करतोय. तेव्हा राहुल म्हणतो की मी तुला फोन केला होता आणि तुला सांगितलं होतं की तुला हवे तेवढे पैसे देतो मी, परंतु माझ्या आयुष्यातून निघून जा, कारण माझं लग्न ठरतंय. तेव्हा तर तू हो म्हणशीलच ना, मग आता कशाला तमाशा करतेस तू? आणि तू माझं काहीही वाकडं नाही करू शकत, कारण सर्व सिद्ध करण्यासाठी तुझ्याकडे पुरावेच नाहीत की तुला पळवून घेऊन जाणारा मीच होतो. हे सर्व बोलणं ऐकून अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकते आणि कला इतके दिवस जे काही सांगत होती त्यावर अद्वैतचा विश्वास बसतो. तर अद्वैत राहुल समोर येतो तेव्हा राहुलच्या चेहऱ्याचा रंगच उतरतो.
तर सर्वांसमोर अद्वैत राहुलचं भर रस्त्यावर थोबाड फोडतो आणि नैनाची माफी मागतो. अखेर आता कलाने काजू सोहमच्या साथीने नीच राहुलचा अद्वैतसमोर पर्दाफाश केलेला असतो. तर चिडलेला अद्वैत हे प्रकरण आबांसमोर आणून राहुलला कायमचंच घराबाहेर काढणार असतो. शेवटी नैनाला कलाने न्याय मिळवून दिलेला असतो. laxmichyapaulanni या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.